मी गजानन बाजड, Maharashtra news twenty four live प्रतिनिधी. आज आपण तहसील कार्यालय लोणार या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी आता सध्याच्या परिस्थितीत आमरण उपोषणासाठी बसलेले उपोषणकर्ते भगवान लक्ष्मण सानप यांच्या शेतरस्त्याच्या काही समस्या निर्माण झालेल्या आहेत. तर त्यांच्या प्रतिक्रियेच्या माध्यमातूनच आपण बघूया की त्यांची काय समस्या निर्माण झालेली.
सानप, मुक्काम पोस्ट खळेगाव, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा येथील शेतकरी असून आमची शेती सध्या पडीत असल्यामुळे आम्हाला उपासमारीची पाळी आलेली आहे. त्यामु त्यामुळे आम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे आणि माझ्यासोबत इतर आठ शेतकरीसुद्धा उपोषणाला बसलेले आहेत. तरी आजपर्यंत कोणताही ठोस निर्णय असा घेतलेला गेला नाही आणि शेतरस्ता खुला झाला नाही. आजचा दिवस उपोषणाचा दिवस, आज चौथा दिवस असल्यामुळे आजपर्यंत कोणीही इकडं फिरकलेलं नाही आणि वेळीच आमचा रस्ता खुला जर झाला नाही तर अजून उग्र आंदोलन करू, उपोषण सोडणार नाही.
आपल्यासोबत आपल्या भागातील सामाजिक कार्यकर्ते महिपतजी वाणी साहेब आहेत, ते याच्यावर प्रतिक्रिया देतील.
सर्वांना नमस्कार. मी महिपत पुंजाजी वाणी, विधानसभा नेते तथा सामाजिक कार्यकर्ते. मित्रांनो, आज छत्रपती महाराज समाधान दिवस आहे आणि या समाधान दिवशी माननीय महोदय प्रथम दंडाधिकारी तहसीलदार साहेबांनी लक्ष द्यायला पाहिजे व तसंच महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री महसूल मंत्र्यांनी जे काही टी व्ही चॅनलवर जे काही आश्वासनं देत आहेत हे प्रखरपणे अंमलात येत नाही आहे असे शेतकऱ्यांच्या तोंडातून सुद्धा ऐकायला मिळतं. परंतु त्यांनी ठोस निर्णय घ्यायला पाहिजे. आतापर्यंत माझ्या तर माहितीनुसार असे कणखर महसूल म- मंत्री भेटले नव्हते महसूल विभागाला, परंतु ते आता आहेत. तर त्यांनी या उपोषणकर्त्याच्या मागण्याकडे स्वतःहून लक्ष द्यायला पाहिजे व असे आदेश पारित करायला पाहिजे की शेतकऱ्याला परत उपोषणासाठी बसण्याची वेळच आली नाही पाहिजे. माननीय विभागीय अधिकारी त्यांचा आदेश पाळून तहसीलदारांना आदेश तो कायम ठेवून देणं गरजेचं आहे, परंतु जाणीवपूर्वक कुठला हेतू आहे किंवा काही रास्त याच्यामध्ये भ्रष्टाचार आहे अशी आम्हाला शंकासुद्धा निर्माण होत आहे. तर त्यासाठी शेतकऱ्यांना न्याय मिळावा. आणि जर शेतकऱ्याचा आजचा चौथा दिवस जर या ठिकाणी शेतकऱ्यांचं उपोषण जर सोडल्या गेलं नाही, आज छत्रपती शिवाजी महाराज समाधान दिवस आहे, जर शेतकऱ्यांचं समाधान नाही झालं तर मी महिपत पुंजाजी वाणी व माझे सहकारी क्रांतीवीर अनिल कांबळे हे सुद्धा अन्नत्याग उपोषणासाठी बसणार आहे व प्रत्येक शेतकऱ्याच्या लढ्यात आम्ही सामील होणार आहेत. जनता मालक आहे, आम्ही नाही सांगत, हे संविधान सांगतंय. नमस्कार.
तुम्हाला न्याय मिळेल. पण जे आपल्या मतदारसंघाचे शेतकरी नेते म्हणून येते रविकांत भाऊ तुपकर यांनी आपल्याला काय आश्वासन दिलेले?
त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की माझा जो जिल्हा उपाध्यक्ष आहे सहदेव लाड, त्यांना मी पाठवतो. मी त्यांना सकाळी घरून निघताना दोन वेळेस कॉल केले. अक्षरशः ब्राह्मण चिकण्यावर आल्यावर मी त्यांना एक कॉल केला, तर त्यांनी मला सांगितलं की बुवा माझ्या गावातल्या एका व्यक्तीला अटॅक आला आणि मी Jalna चाललो त्यांना घेऊन, मी जालन्याहून वापस येतो. पण आत्तापर्यंत तर काही ते आले नाही. मग शेतकरी नेते असून जर ते याच्याकडे डोळे झाकपणा करतेत तर शेतकऱ्यांनी दाद मागायची कुणाला? आणि तुम्ही नेत्याचं लेबल घेऊन मिरवताच कशाला? तुम्ही शेतकरी नेते हे लेबलच घेऊ नका ना. जर तुम्ही शेतकऱ्याला न्याय देऊ शकत नाही तर ते लेबल घेण्याचा तुम्हाला अधिकार बी नाही.
सोबत आहेत लोणार तहसीलचे तहसीलदार साहेब भूषण पाटील साहेब. त्यांना आपण जे आत्ताचा जो प्रॉब्लेम बघितलेला आहे खळेगावच्या शेतकऱ्यांचा की त्यांना शेतामध्ये जाण्यासाठी शेतरस्ता नाही आहे, त्याच्यावर आता त्यांनी एक समाधानकारक उत्तर आपल्याला देतील अशा आशा आपण त्यांच्यापासून बाळगूया. साहेब, आपलं या प्रत जे बाहेर आमरण उपोषण सुरू आहे चार दिवसापासून, याच्यावर आपलं काय मत आहे?
ते चार दिवसापासून जे खळेगावचे शेतकरी उपोषण बसलेले आहेत, ॲक्च्युली ज्या दिवशी उपोषणाला बसले त्या दिवशीच आम्ही ते प्रकरण आदेशाकरता बंद केलं होतं. कारण सदर प्रकरणात आधी या कार्यालयामार्फत नायब तहसीलदार मार्फत एक आदेश झालेला होता. त्याच्यानंतर अपिलात एस डी ओ साहेबांकडे गेलं. एस डी ओ साहेबांनी परत ते रिमांड करून खाली पाठवलं. त्याच्या अनुषंगाने परत सुनावणी झाल्या आणि स्पॉट पण झाला आणि त्या लोकांचे परत पुरावे पण घेतले, युक्तिवाद झाला. त्याच्या आधारे ते प्रकरण सोमवारीच क्लोज झालं आणि त्या शेतकऱ्यांना परत आम्ही मंगळवारी लगेच आदेश, एका दिवसात आदेश दिला. या अनुषंगाने आम्ही त्यांना रस्ता दिला, आदेशान्वये रस्ता दिलेला आहे. फक्त तो आता रस्त्याच्या मोकळा करण्याची प्रोसेस बाकी आहे. त्यामध्ये येत असणारे जे झाडं वगैरे आहेत त्याची फॉरेस्ट विभागामार्फत परवानगी झाल्यानंतर आम्ही तो रस्ता लगेच मोकळा करून टाकू.
चालते. परंतु नागरिकांचा असा आरोप आहे की एस डी ओ साहेबांनी फार दिवसापासून तुम्हाला ऑर्डर दिलेली आहे की व इथं कार्यवाही करा, ते कारण त्यांचं रब्बी पीक जे झालेलं आहे, आत्ताचं सोयाबीन वगैरे जे असेल, हरभऱ्याचं पण त्यांचं नुकसान झालेलं आहे, तर या नुकसानाची कशी भरपाई त्यांना मिळणार आहे?
नाही नाही, एस डी ओ साहेबांचा जो आदेश आला होता तो ॲक्च्युली नोव्हेंबर महिन्यात आला होता आणि आम्ही दोन महिन्यात तो ते प्रकरण निकालात काढलेले असेल. डिसेंबर जानेवारी महिन्यात, फेब्रुवारी महिन्यात त्यांना आदेश मिळालेला आहे. त्याच्यामुळे या प्रकरणात कुठेही वेळ झाला असं आम्हाला वाटत नाही.
आपल्याला साहेबांच्या प्रति प्रतिक्रियेमधून असं दिसते की लवकरच शेतकऱ्यांना न्याय मिळेल आणि त्यांचा रस्ता मोकळा होईल.